छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील बारा किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये सातारा जिल्ह्यातील प्रतापगड या किल्ल्याचा समावेश आहे. याच विषयावरती सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेत शिवसेना नेते आणि सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार मनोज घोरपडे इत्यादी उपस्थित होते. यावेळी पत्रकारांशी बोलताना शंभूराज देसाईंनी भरत गोगावले यांनी विधानसभा सभागृहात काय खाल्लं या प्रश्नाचे उत्तर पत्रकारांना दिलं. शंभूराजे देसाईंनी आपल्या खिशातील इलायची पॅकेटच काढून पत्रकारांसमोर ठेवलं आणि ही तंबाखू आहे की इलायची आहे याची खात्री करण्यास सांगितलं. सभागृहात बोलताना घसा कोरडा होतो, त्यामुळे आम्ही इलायची खातो, त्यानंतर घशाला घसा थंड राहतो, असं शंभूराजे देसाई म्हणाले.
तंबाखू नव्हती ती. एक मिनिट, हे एक मिनिट, हे बघा, ही काय आहे? ही मसाला इलायची आहे. बघा, खाऊ द्या हो त्यांना, काढा, द्या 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 घ्या. नाही नाही, बघा, त्यांना गुंगी येत, अहो त्यांना गुंगी येत नाही. ती मसाला इलायची आहे. त्या दिवशीच मी खुलासा केला. नाही नाही, माघारी द्या परत. मग आपलं दोन लावून इलायचीचे जर खडे टाकले तर तेवढं कशाला गार वाटतं. तुम्ही बघा, सगळ्यांनी ट्राय करा संपस्तवरती, मग तुम्हाला खात्री पटेल. मग आता त्याला बघा, ते आमचा नाही, आम्ही उलट आम्ही जर त्यांच्यावर हक्कभंग आणला असता किंवा आम्ही जर त्यांच्यावर हा बदना म्हणजे व्यक्तिगत बदनामी केली म्हणून नोटीस दिला असता, केवढ्याला पडलं असतं ते. आणि साहेब तुम्हाला मी सांगतो, ज्या दिवशी माझ्यावर हा आरोप झाला आणि भरत शेटवर झाला, त्या दिवशी ही डबी इलायचीच्या पुडीची मसाला मुंबईतल्या पोडियमवर जाऊन विधानभवनच्या सगळ्या मीडियाला दाखवली आणि तुमच्यासारखं टेस्ट करायला पण दिली त्या दिवशी.